नागपूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. विकास ठाकरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना महाविकास आघाडीकडून मोठे शक्ती प्रदर्शन करण्यात आले. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी नागपूरच्या संविधान चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य अशी रॅली काढण्यात आली. या रॅलीत महाविकास आघाडीतील सर्वच पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान रॅलीला सुरुवात करण्याआधी सर्वच नेत्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केले. यावेळी माध्यमांशी बोलताना नाना पटोले, विजय वडेट्टीवार यांनी विकास ठाकरे हे भाजपचे उमेदवार नितीन गडकरींना 3 लाख मतांच्या फरकाने पराभूत करतील असा विश्वास व्यक्त केला आहे.
जनचळवळ आहे. स्वयंपूर्ताना इथं आलेले कार्यकर्ते आपण पाहतोय, सामान्य जनता इथं आलेली आहे आणि आपण विदर्भामध्ये या 5 जागांच्या निवडणुका पहिल्या फेजमध्ये होतात आहेत. या पाचही फेजच्या जागा काँग्रेस महाविकास आघाडी जिंकेल.
2024ची निवडणूक ही इंडिया आघाडी जिंकणार, या देशाचा संविधान जिंकणार, लोकशाही जिंकेल आणि या देशातील हुकुमशाहीचा अंत होईल. आणि म्हणूनच नागपूरची जागा सुद्धा काँग्रेस प्रचंड बहुमताने जिंकेल आणि काँग्रेसचा गड काही वेळेसाठी थोडासा ढासळला म्हणून म्हणण्यापेक्षा थोडासा लोकांनी बदल परिवर्तन केला होता, पण लोकांना अजूनही या नागपूरचा गड काँग्रेसचा प्रचंड ताकदीनं काँग्रेससाठी, महा इंडिया आघाडीसाठी एक नंबरचा असेल विजयामध्ये, हा मला पूर्ण विश्वास आहे. विकास ठाकरे हे किमान 3 लाख मतांनी निवडून येतील, हा मला पूर्ण विश्वास आहे.
दुसरीकडे काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरे यांनीही माध्यमांशी संवाद साधलाय. यावेळी विकास ठाकरे म्हणाले की नागपूर हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. 2014 पूर्वी या मतदारसंघात भाजप काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले आहेत. 2014 आणि 2019च्या निवडणुकीत भाजपचे नितीन गडकरी निवडून आले. मात्र या निवडणुकीत मला नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची मिळत असलेली साथ बघता मी नितीन गडकरी यांना मोठ्या मतांच्या फरकाने नक्कीच पराभूत करेन.
कुठलंही शक्ती प्रदर्शन नाही, ही कार्यकर्त्यांची लढाई आहे आणि ही लढाई एका विचारधारेची लढाई आहे. ज्या विचारधारेनं या देशामध्ये लोकशाही संपुष्टात आणण्याचा विचार मनात ठेवला आहे त्यांच्या विरुद्धची लढाई आहे आणि या नागपुरातली जनता, प्रत्येक पार्टीचा माणूस आणि सामान्य माणूस ही लढाई लढणार आहे.
हिंदी में बताएं, बड़ा शक्ति प्रदर्शन किया जा रहा है, आश्वस्त है आप?
ये शक्ति प्रदर्शन नहीं है, ये शहर की जनता खुद होके यहाँ पर आई है। जनता के दिल में रोष है, जिन्हें 10 साल हमने पार्टी चलाने दी थी और वो पार्टी अपोजिशन को ख़त्म करने के लिए, लोकशाही ख़त्म करने के लिए, अपोजिशन वाला मजबूत होने ना दे, इसलिए उसे जेल में डाल के किसी के सरकार तोड़कर जो सरकार चलाना चाहती है, उसके विरोध में यह आज प्रदर्शन हो रहा है। जनता का जो संविधान बदलने की बात करते हैं, उनका विरोध करने के लिए लोग यहाँ पर आए हुए हैं।